प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विश्वासी मित्रांना व नातेवाईकांना लिंक शेअर करा. विजय प्रवेशाचे महत्त्व काय आहे? विजयाची नोंद अशी आहे की येशू यरुसलेमला त्याच्या वधस्तंभावर विराजमान होण्यापूर्वी झावळ्या रविवार म्हणून आम्ही ओळखतो. योहान 12वा अध्याय 1 ते 12 वचन. विजय प्रवेशाची कथा ही येशूच्या जीवनातील काही घटनांपैकी एक आहे, जी चारही शुभवर्तमानांमध्ये नोंदवली गेली आहे. मत्तय 21वा अध्याय 1 ते 17 वचन, मार्क 11वा अध्याय 1 ते 11 वचन, लूक 19वा अध्याय 29 ते 40 वचन, योहान 12वा अध्याय 12 ते 19 वचन. चार शुभवर्तमानांना एकत्र ठेवल्यास हे स्पष्ट होते की विजयी प्रवेश ही केवळ येशूच्या काळातील लोकांसाठीच नव्हे तर संपूर्ण इतिहासातील ख्रिश्चनांसाठी एक महत्त्वपूर्ण घटना होती. हा महत्त्वाचा प्रसंग लक्षात ठेवण्यासाठी आम्ही झावळ्याचा रविवार साजरा करतो. त्या दिवशी येशू यरुशलेममध्ये एका शिंगरूवर बसून प्रवेश केला, ज्यावर यापूर्वी कोणीही स्वारी केली नव्हती. गाढवावर स्वार होऊन शिष्यांनी आपली वस्त्रे येशूसमोर टाकली आणि लोकसमुदाय त्याचे स्वागत करण्यासाठी बाहेर पडले. त्यांनी आपली वस्त्रे त्याच्या पुढे टाकली आणि हातात खजुरीच्या फांद्या धरल्या. परमेश्वराच्या नावाने येणारा राजा म्हणून लोकांनी त्याची स्तुती केली. जेव्हा तो मंदिरात गेला आणि तेथे त्याने लोकांना शिकवले, लोकांना बरे केले आणि सावकार आणि सावकारांना बाहेर काढले. परमेश्वराच्या घराला चोरांची गुहा बनवली आहे असे सांगून. मार्क 11वा 17 वचन. गाढवावर स्वार होऊन यरुसलेमला येण्याचा येशूचा उद्देश म्हणजे जुन्या कराराच्या भविष्यवाणीची पूर्तता करण्यासाठी लोकांना त्यांचा मसीहा आणि इस्राएलचा राजा म्हणून दावा करणे. मत्तय म्हणतो की शिंगरावर स्वार होऊन राजा येत आहे. जखर्या 9वा अध्याय 9 वचन मध्ये दिलेल्या भविष्यवाणीची अचूक पूर्तता होती. हे सियोनच्या कन्ये, खूप आनंद कर, जय जयकार कर, यरुसलेमच्या कन्ये, तुमचा राजा तुझ्याकडे येत आहे. तो नीतिमान आणि तारणारा, लीन आणि नम्र आहे. गाढवावर म्हणजे गाढवाच्या पिलावर स्वार होऊन येशू विजयी राजा म्हणून त्याच्या राजधानीत जातो. लोकांकडून त्याची स्तुती केली जाते. यरुसलेमचे शाही शहराचे रस्ते त्याच्यासाठी खुले आहेत आणि एखाद्या राजाप्रमाणे तो त्याच्या राजवाड्यात जातो. तो ऐहिक राजवाडा नाही, तर एक आध्यात्मिक राजवाडा आहे, जो मंदिर आहे, कारण त्याचे राज्य एक आध्यात्मिक राज्य आहे.
त्याला लोकांची आराधना आणि स्तुती मिळते, कारण केवळ तोच तो घेण्यास पात्र आहे. तो यापुढे त्याच्या शिष्यांना त्याच्याबद्दल गप्प राहण्यास सांगत नाही. मत्तय 12वा अध्याय 16 वचन, 16वा अध्याय 20 वचन. परंतु त्यांना उघडपणे त्याची स्तुती आणि उपासना करण्याची परवानगी देतो. कपडे घालणे ही राजाला श्रद्धांजली अर्पण करण्याची क्रिया होती. पहा 2 राजे 9वा अध्याय 13 वचन. येशू उघडपणे लोकांना घोषित करत होता की तो त्यांचा राजा आणि मशिहा आहे, ज्याची ते वाट पाहत होते. दुर्दैवाने लोकांनी येशूची स्तुती केली नाही, कारण त्यांनी त्याला पापापासून मुक्त करणारा तारणहार म्हणून ओळखले. रोमच्या विरुद्ध बंड करण्यासाठी त्यांना नेतृत्व करणाऱ्या प्रतीक्षेत असलेल्या मसीहाच्या इच्छेने त्यांनी त्याचे स्वागत केले. जरी असे बरेच लोक होते ज्यांनी ख्रिस्तावर तारणहार म्हणून विश्वास ठेवला नाही, तरीही त्यांना आशा होती की कदाचित तो त्यांचा तात्पुरता उद्धारकर्ता असेल. हे तेच लोक आहेत ज्यांनी दावीदचा पुत्र परमेश्वराच्या नावाने आला आहे हे ओळखून होसन्नाचा जयघोष करत त्याला राजा म्हणून सन्मानित केले. परंतु जेव्हा तो त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात अयशस्वी झाला, जेव्हा त्याने रोमच्या विरुद्ध रोमन शासनाखालील लोकांचे नेतृत्व करण्यास नकार दिला, तेव्हा जमाव लवकरच त्याच्या विरोधात गेला. काही दिवसातच होसान्नाच्या त्यांच्या ओरडण्याचे रूपांतर त्याला वधस्तंभावर खिळा. लूक 23वा 20 आणि 21 वचन. ज्यांनी त्याची नायक म्हणून स्तुती केली होती ते लवकरच त्याला नाकारतील आणि सोडून देतील. विजय प्रवेशाची कथा ही विरोधाभासांपैकी एक आहे आणि त्या विरोधाभासांचा आस्तिकांसाठी जीवन लागू परिणाम होतो. राजेशाही वस्त्रात नव्हे, तर गरीब आणि निराधारांच्या कपड्यांमध्ये गाढवावर बसून नम्रसेवक म्हणून आलेल्या राजाची ही कथा आहे. येशू ख्रिस्त हा जगाच्या राजांचा राजा म्हणून आला आहे. तो सामर्थ्याने जिंकण्यासाठी नाही, तर प्रेम, कृपा, दया आणि त्याच्या लोकांसाठीचे बलिदान याद्वारे. तो सैन्याच्या आणि वैभवाच्या राज्यासाठी नाही, तर दुर्बलता आणि गुलामगिरीच्या राज्यासाठी आला आहे. तो जातीवर नाही, तर मन आणि हृदय जिंकतो. त्याचा संदेश तात्पुरत्या शांततेबद्दल नाही, तर देवाबरोबर शांती मिळवण्याबद्दल आहे. जर येशूने आपल्या अंतःकरणात विजयी प्रवेश केला असेल तर तो तेथे शांती आणि प्रेमाने राज्य करतो. त्याचे अनुयायी या नात्याने आपण त्याच्यासारखे गुण प्रदर्शित करतो आणि जग खरा राजा जिवंत पाहतो आणि आपल्यामध्ये विजयीपणे राज्य करतो. आमेन.